नांदेड महापालिकेवर पहिल्यांदाच भाजपचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, असे वक्तव्य खासदार अशोक चव्हाण यांनी केले. माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना दिल्या जाणाऱ्या जीवनगौरव पुरस्कार सोहळ्यात चव्हाणांनी हे वक्तव्य केले. स्वबळाचा नारा चव्हाणांनी दिल्यावर त्यावर शिवसेनेच्या आमदारांनी उघड नाराजी व्यक्त करत अशोक चव्हाण यांच्यावर टीका केली असताना पुन्हा अशोक चव्हाण यांनी स्वबळाचा नारा दिलाय. आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी तर बोचरी टीका करत कुणाला स्वतंत्र निवडणूक लढण्याची खुमखुमी असेल तर राष्ट्रवादीही तयार आहे, अशी प्रतिक्रिया दिली होती. हदगाव दौऱ्यावर आलेल्या मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे शिवसेनेच्या आमदारांनी तक्रार केली होती. असे असताना अशोक चव्हाण यांनी पुन्हा स्वबळाचा नारा दिल्याने आता शिवसेनेचे आमदार आणि राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर काय प्रत्युत्तर देतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
पण आता तुम्ही भाजपमध्ये तर मी भाजपमध्ये ठरवलं, म्हटलं हरकत नाही. आणि त्यामुळे आपल्या समाजाला अधिकाधिक नगरसेवक सुद्धा आणून आगामी नगरपालिका सुद्धा भाजपच्या बहुसंख्य या ठिकाणी आपले कॉर्पोरेटर्स आणून ही महानगरपालिका भाजपचा झेंडा या महापालिकेवर पहिल्यांदा फडकल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा मला या निमित्ताने मुद्दाम सांगितलं पाहिजे. आज भाजपचे 5 आमदार नांदेड जिल्ह्यामध्ये आहेत. कधी कधी 1, 2, 3 असायचे. आज ही पहिली वेळ आहे की भाजपचे 9 आमदारापैकी भाजपचे 5 आमदार नांदेड जिल्ह्यामध्ये आहेत आणि महाराष्ट्रात तर सर्वाधिक आपण स्कोअर केलेलाच आहे देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वाखाली चांगला आणि तिथे देशाचं नेतृत्व करणारे आमचे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली उत्कृष्ट अशी कामगिरी हे देशात झाली असल्यामुळे कालचा झालेला आपला दिल्लीमधला विजय हा देशातल्या राजधानीतला फार मोठा विजय आहे. 27 वर्षांनंतर आज भाजपची सत्ता हा देशामध्ये भाजपची आलेली आहे. अतिशय गौरवाची, नेतृत्वाची, अतिशय महत्व गौरवशाली अशा प्रकारची परंपरा कायम दिल्लीवासियांनी सुद्धा राखलेली आहे, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे.